पैसे वाटणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करा, बिरसा फायटर्सची मागणी. वडगाव व दुधखेडा गावात खुलेआम पैसे वाटप केल्याची तक्रार दाखल. शहादा विधानसभा मतदारसंघात शहादा तालुक्यातील दुधखेडा व वडगाव या गावात मतदारांना खुलेआम पैसे वाटणाऱ्यांची सखोल चौकशी करून कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी तथा अपक्ष उमेदवार शहादा विधानसभा मतदारसंघ यांनी निवडणूक निर्णय अधिकारी शहादा विधानसभा मतदारसंघ यांच्याकडे एका तक्रारीद्वारे केले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा विधानसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान व दिनांक 19 नोव्हेंबर 2024 रोजी शहादा तालुक्यातील दुधखेडा व वडगाव या गावात भाजप पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी मतदारांना खुलेआम पैसे वाटप करीत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. भाजप पार्टीच्या उमेदवाराला मतदान करावे म्हणून या व्यक्तींकडून मतदारांना पैसे वाटप करण्यात आले आहे. या व्यक्तींकडून मतदारांना पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवून पैशांची लाच देण्याचा गंभीर प्रकार घडला आहे. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार दुधखेडा व वडगाव या गावात घडला आहे. पैसे देऊन मतदान करायला लावून अशी लोकशाहीची हत्या करीत आहेत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणे, पैसे देणे, आमिष दाखवणे, धमकावणे हा गुन्हा आहे. पैसे वाटून मते विकत घेतले गेले आहेत. त्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य अपक्ष उमेदवारांच्या निकालावर त्याचा मोठा परिणाम झालाय. तरी सदर पैसे वाटप व्हिडिओची सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तींवर गुन्हा करून तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे.
शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये दुधखेडा व वडगाव या गावामध्ये भाजप पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी मतदारांना खुलेआम पैसे वाटले. पैसे वाटल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये मतदारांना पैसे देणे, पैसे वाटणे, त्यांना धमकावणे, कोणत्याही प्रकारचं आमिष दाखवणे हे एक प्रकारचा गुन्हा आहे. आचारसंहितेचा भंग करणारी ही घटना आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारी ही घटना या गावामध्ये घडलेली आहे. हे पैसे वाटणारे लोक लोकशाहीची हत्या करत आहेत, म्हणून यांच्या विरोधामध्ये आमची बिरसा फायटर टीम काम करत आहे. या विरोधामध्ये आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी विधानसभा शहादा यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. या पैसे वाटणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. बरेच उमेदवार हे फक्त पैशांच्या जोरावरती निवडून आलेले आहेत. त्यांना खऱ्या मतदारांनी मतदान केलेलं नाही. बोगस मतदानाद्वारे पैशाची लालूच दाखवून निवडून आलेले आहेत. अशांचा आम्ही विरोध करतो, पैसे वाटणाऱ्यांचाही विरोध करतो. या पैसे वाटणाऱ्यांवरती कडक कारवाई करावी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.